नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. सांगली विशेष या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. रसिक हो, सांगलीतील डेक्कन मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन हॉल इथं जागतिक दिव्यांग दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी महेश धोत्रे म्हणाले,
जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय या कार्यालयामार्फत शिक्षण प्रशिक्षण, बीज भांडवल, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिक पूर्व मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, दिव्यांग आणि अव्यंगाचा विवाह आणि दिव्यांग व्यक्तींना पालकत्व योजना अशा विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली जाते. 1992 पासून 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा केला जातोय. आपल्याला संयुक्त राष्ट्रानं 2025 साठी जी थीम दिलेली आहे ती थीम अशी आहे की सामाजिक प्रगतीसाठी, म्हणजे समाजाच्या प्रगतीसाठी दिव्यांगत्व समावेशक, दिव्यांगत्वाच्या समावेशासह समाजाला प्रोत्साहन देणं. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांची अतिशय मोठी जबाबदारी आहे की आता आपल्याला समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये दिव्यांगत्वाविषयी, दिव्यांग व्यक्तीविषयी फक्त आत्मीयताच नाही तर त्यांना स्वीकारून आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभा करून आणि अशी वेळ आणायची आहे आपल्याला की ते दिव्यांगत्व विसरून गेले पाहिजेत.
श्रोते हो, या प्रास्ताविकानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले,
प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी कमी आहे आणि एक स्वॉट अनालिसिस नावाचा एक प्रकार मध्यंतरी खूप लोकप्रिय झाला होता की तुमच्या स्ट्रेंथ्स काय आहेत आणि वीकनेसेस काय आहेत. ह्याच्यामध्ये अनेक जण म्हणतात की माझ्या स्ट्रेंथ्स अमुक अमुक आहेत, माझी कमतरता अमुक अमुक आहे. पण त्याही पलीकडे जाऊन मला असं वाटतं की दिव्यांग विद्यार्थ्यांना नेहमी खूप गोष्टींवर मात करावी लागते. अनेकदा ज्यांना ऐकू येत नाही, ज्यांना बोलता येत नाही किंवा ज्यांना दिसत नाही त्यांच्यासाठी आयुष्य हे तसं तर खऱ्या अर्थाने इतरांचे आधार घेणारं ठरतं. आणि मला असं वाटतं की माणुसकी म्हणजे काय असं जे आपण मागे वळून बघतो किंवा विचार करतो, स्वतःला मोठं करणं हा एक मानवाचा एक मूलभूत हक्क आहे आणि त्याचबरोबर आपल्यावर इतरांनाही मोठं करत नेणे हाही आपला मूलभूत कर्तव्य आहे. आणि या दृष्टिकोनातून दिव्यांग विभाग सांगलीचा जो आहे तो कामकाज करत आहे. मी मध्यंतरी भिडे हायस्कूल आणि बऱ्याच शाळांमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रयोगाच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो होतो आणि एकत्र आल्यानंतर असं जाणवलं की मुलांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सक्षमता आहे, परंतु अनेकदा आई वडिलांच्या मनात एक मुलांबद्दल भीती असते. मुलगा दिव्यांग असो किंवा अत्यंत सबळ असो, याचा भविष्याचं काय होईल ही भीती वारंवार ते आपल्या मुलांसमोर व्यक्त करतात आणि त्याच्यातून एक प्रकारचा न्यूनगंड समाजामध्ये निर्माण होतो. आपण जरी आपल्या डोळ्यांनी दिसतं, कानाने ऐकू येतं, पटकन आपले रिफ्लेक्सेस आहेत, पण तरीसुद्धा आपल्यात काहीतरी कमतरता आहे ना हो प्रत्येकात. ती कमतरता आपल्यामध्ये स्पष्टपणे दिसत नाही आणि दिव्यांग मुलांमध्ये ती दिसते. एवढाच काय तो आपल्यात आणि त्यांच्यात फरक आहे. दिव्यांग मुलांसाठी त्यांना पायावर उभं करण्यासाठी एक छोटासाच प्रयत्न केला आहे, फार मोठा असं मी कधीच म्हणणार नाही, कारण मुलांना आपल्याला तयार करायचं आहे, आपल्याला या मुलांना आत्मविश्वास द्यायचा आहे. कारण तो आत्मविश्वास काळाच्या ओघात आपल्याच लोकांनी त्यांच्या आजूबाजूला हिंडणाऱ्या, आपण शाळेमध्ये आल्यानंतर मुलांना काय सांगतो पहिल्यांदा की मुलांनो तुम्हाला इतरांपेक्षा खूप पुढं खूप काम करावं लागणार आहे. हा आत्मविश्वास कुठेतरी आपण त्यांना सकारात्मक पद्धतीने जर का दिला तर मला असं वाटतं की ही मुलं खूप मोठी होऊ शकतात. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी एक छोटंसं पाऊल आहे. मला असं वाटतं की आजच्या ह्याच्यातसुद्धा जर का आपली ही मुलं 10वी झाल्यानंतर महिन्याला जर का 20-25 हजार रुपये महिन्याला कमवू शकले छोट्या छोट्या कौशल्यातून आणि मार्केटिंगमधून, तर नक्कीच यांच्या आई वडिलांच्या मनावर जो अखंड ताण आहे तो खूप कमी होऊन जाईल.
ऐकूया या कार्यक्रमामधील पथनाट्याची एक झलक.
काका 2 रुपये द्या, काका 2 रुपये द्या, काका 2 रुपये द्या, काका 2 रुपये द्या, काका 2 रुपये द्या.
आपला भारत देश कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो. या भारत देशात या अंध मुलांना एक वेळच्या अन्नासाठी भीक मागावी लागते, शाळेत जाण्यासाठी लाचारपण करावी लागते. यांना जबाबदार कोण? तुम्ही, तुम्ही आणि तुम्ही सुद्धा. तुमच्यासारखी लोक त्यांना मृत्यूनंतर नेत्रदान करत नाहीत, म्हणून या मुलांच्या वरती अशी अवस्था.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा.
जय!
वा वा वा. आपण या थोर महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करायला डीजे लावून नाचण्यापेक्षा त्यांच्या विचारांच्या जयंत्या साजऱ्या करा आणि अंध मुलांना मदत करा. ज्या दिवशी त्यांच्या विचारांच्या जयंत्या साजऱ्या होतील त्यावेळेस आम्ही अभिमानाने म्हणू, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, नागरिकशास्त्र, समता बंधुता, एकात्मता, ज्योतिषशास्त्र, गणितशास्त्र, मूल्यशास्त्र, विज्ञानशास्त्र, कलाशास्त्र, तंत्रशास्त्र. तेव्हा आम्ही अभिमानाने म्हणू, प्रश्न सुटलाय, प्रश्न सुटलाय, आम्हा साऱ्यांचा प्रश्न सुटलाय.
प्रश्न सुटलाय, प्रश्न सुटलाय, आम्हा साऱ्यांचा प्रश्न सुटलाय.
श्रोते हो, आष्टा भिलवडी सायकल क्लबचे गजानन माने यांनी भिलवडी ते अयोध्या सायकल यात्रा पूर्ण केली. या सायकल प्रवासाबद्दल सांगत आहेत गजानन माने.
दिनांक 8 नोव्हेंबर 2025 पासून आष्टा भिलवडी सायकल क्लबची चितळे डेअरी भिलवडी येथून सुरू झालेली अयोध्या सायकल यात्रा बेटी बचाव बेटी पढाव, सायकल चालवा तंदुरुस्त रहा, फिट रहा, वृक्षारोपण करा पर्यावरण वाचवा असे संदेश देत समाज जागृती करत 19 नोव्हेंबर 2025 रोजी 12व्या दिवशी अयोध्येमध्ये पोहोचली. हा सायकल ग्रुप साधारण आम्ही 21 जणांचा होता. ही सायकल यात्रा 3 राज्यातून महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा राज्यातून जवळपास 1800 किलोमीटरचा प्रवास करीत अयोध्येमध्ये पोहोचली. ही आरोग्यवारी त्याचप्रमाणे श्रद्धेची वारी झाली, कारण या यात्रेची सुरुवात शक्ती व भक्तीचे प्रतीक मारुतीरायांचा आशीर्वाद घेऊन हनुमान मंदिर भिलवडी येथून केली. जबलपूर येथे आचार्य श्री समयसागर महाराजांचे दर्शन, वाराणसी येथे गंगा स्नान, गंगा आरती, अयोध्या येथे रामलल्लांचे दर्शन, राम दरबाराचे दर्शन, तसेच ज्ञानमती माताजींचे दर्शन, प्रयागराज येथे कुंभमेळा संगमावरती स्नान या व असे बरेच पवित्र ठिकाणी भेट देत पूर्ण झाली. या यात्रेमध्ये आम्ही नामजाप व सत्संग करत मोठ्या श्रद्धेने व उत्साहाने पूर्ण केल्या. या सायकल यात्रेची Kakasaheb Chitale foundation, BG Chitale dairy, Malaj, unique pump, Rajaram sport यांच्या पाठबळावर पूर्ण झालेली आहे. या सायकल यात्रेमध्ये वेळोवेळी सतत व्हिडिओ कॉल असतील, मेसेजेस असतील, यामधून श्री गिरीश चितळे, मकरंद चितळे यांनी विचारपूस केली. या सायकल यात्रेमध्ये आम्हाला अनेक अडचणींना सामना करावा लागला. यामध्ये सायकल प्रवास हा सकाळी होत असल्यामुळे सकाळचे 2 तास हे थंडीचा सामना करावा लागे. दररोज 150 किलोमीटर प्रवासाचे टार्गेट असायचे. ते पूर्ण करताना वाटेत भरपूर घाट लागले, त्यामुळे संपूर्ण ऊर्जा जायची, थकवा यायचा, सायकल पंक्चर होणे अशा सारख्या गोष्टींना आम्हाला सामोरे जावे लागले. या सायकली यात्रेमुळे आमच्या ग्रुपमधील 4-5 लोकांची शुगर व बीपीची गोळी बंद झाली आहे. आम्ही दररोज भिलवडी ते आष्टा असा साधारण 25 किलोमीटरचा प्रवास करतो. सकाळच्या प्रसन्न वातावरणात सायकलिंग केल्याने दिवसभर प्रसन्न वाटते. आमच्या कामाच्या ठिकाणी उत्साह येतो. सकाळी सूर्यनारायणाचे दर्शन होते, फोटो काढतो. त्याच निमित्ताने आमच्या सहकाऱ्यांमध्ये गप्पा गोष्टी होतात.
ही सायकल यात्रा पूर्ण केल्यानंतर आमचे भिलवडी परिसरातील बऱ्याच सामाजिक संस्थांनी स्वागत केलेले आहे. या निमित्ताने मी एक आवाहन करू इच्छितो, सर्वांनी सायकल चालवावी, आपले शरीर तंदुरुस्त ठेवावे, वृक्षारोपण करावे. आपला भारत देश हा प्रचंड विविधतेने नटलेला आहे. प्रदेशानुसार वेगवेगळी संस्कृतीने बहरलेला आहे. प्रत्यक्ष भेट देऊन पाहणे व अनुभवणे हे गरजेचे आहे. प्रत्येकाने अयोध्येत श्री रामलल्ला मंदिरास एकदा तरी आवर्जून भेट द्यावी असे वाटते.
रसिक हो, सांगली शिक्षण संस्थेचा 112वा वर्धापन दिन विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. पटवर्धन हायस्कूलच्या प्रांगणामध्ये झालेल्या या कार्यक्रमामध्ये कोषाध्यक्ष श्रीराम जन्मभूमी तीर्थन्यास अयोध्या एवं उपाध्यक्ष श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुराचे श्रद्धेय स्वामी गोविंददेव गिरी मार्गदर्शन करताना म्हणाले,
आमच्या कुलकर्णी सरांनी अधनमधनं मी जेव्हा गावी जायचो तेव्हा त्यांना भेटायचो, पण जाण्याच्या 6 महिने आधी आमच्या गावच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीला बोलावून सांगितलं, हेरमजी माझ्याकरता एक काम करा. माझं त्यावेळचं नाव किशोर होतं. त्यामुळे बोला सर काय करायचं तुमच्याकरता? NB Kulkarni आमच्या श्रीरामपूरमधले ते सर्वात आदरणीय स्थान होतं. काय सर काय करू? माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. ते बोला सर काय करायचं आहे? त्यांनी सांगितलं, माझ्या जाण्याचे दिवस आलेत आणि माझ्या मनात एकच इच्छा आहे, मला माझं एक जेवण किशोर त्याच्यासोबत घ्यायचं आहे. 92 वर्षाचा एक मुख्याध्यापक आपल्या माध्यमिक शाळेतल्या एखाद्या विद्यार्थ्याची अशी आठवण करतो. अशा प्रकारचा हृदय ऋणानुबंध आम्ही आपसामध्ये टिकवलेला होता. मला जेव्हा फोन आला मी म्हटलं सरांना सांगा मी नक्की येईन, मी दिवस सांगतो. मी गेलो, ज्या दिवशी त्यांच्यासोबत मी जेवण केलं त्यांनी मला कडकडून मिठी मारली आणि सांगितलं माझं जीवन कृतार्थ झालं, आता मी कधी जायला तयार आहे. विद्यार्थ्यांचं आणि अध्यापकांचं प्रेम कसं असावं मी ते माझ्या मनात फार जपलेलं आहे. याचं कारण ज्ञानेश्वर माऊलींनी आम्हाला शिकवलं, म्हणून जाणतेन गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. ज्याला जीवनामध्ये महान व्हायचं असेल त्यानं सद्गुरूंची सेवा करावी. आता सद्गुरू ही कल्पना अध्यात्मशास्त्रातली फार मोठी संकल्पना आहे, आपण सर्वांना त्याची जाणीव आहे. पण एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडनं आपण थोडं बहुत शिकतो त्याच्यामध्ये त्याचा अंश असतो, म्हणून त्याचाही आदर करायला शिकणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून जेव्हा मला या ठिकाणी आल्यानंतर सांगण्यात आलं तुम्ही आपलं वेळ कमी असेल तर आपलं व्याख्यान करून जाऊ शकता, नंतर सत्कार आम्ही करू. मी म्हटलं सत्कार कोणाचे करायचे आहेत? मला सांगितलं शिक्षकांचे करायचे आहेत. म्हटलं आधी शिक्षकांचे सत्कार होऊ देत, माझं भाषण होवो किंवा न होवो.
कारण ज्याला तुम्ही सत्कार म्हणता त्याला मी पूजन म्हणतो. मी हे पूजनाच्या भावनेनं करतो. आमच्याकडे व्यक्तीला गुरुत्व नाही, आमच्याकडे गुरुत्व हे तत्व आहे. आपण गुरुतत्वाच्या ध्यानाचा श्लोक बघा ना, ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादि लक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. यात कुठल्याही व्यक्तीचा उल्लेख नाही आहे. ही तत्वपूजा आहे. माझ्या जीवनामध्ये मी जे काही झालो, कोणी पण तो सेल्फ मेड नसतो. कुणीतरी त्याच्याकरता खस्ता खाल्ल्या, कुणीतरी त्याला शिकवलं, आपल्याला येतं ते त्याला यावं अशा प्रकारच्या वात्सल्यानं ते त्याला भरवलं. त्यामुळे ही ज्ञानाची परंपरा सातत्यानं टिकत राहिली आणि त्यामुळे ही ज्ञानाची परंपरा आपल्यापर्यंत ज्याच्याकडनं आली त्याच्या प्रती कृतज्ञ राहणं ही सर्वात आवश्यक गोष्ट माणुसकीच्या दृष्टीनं मानली गेली. कृतज्ञता हा मानव जीवनाचा सर्वात मोठा अलंकार आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी ज्या अध्यापकांना, ज्या शिक्षकांना बोलावून त्यांचा सन्मान झाला, त्या सन्मानामध्ये, त्या पूजनामध्ये मला सहभागी होता आलं, याचं फार फार समाधान आहे. या ठिकाणी म्हणून मी ते बोलत नाही, हा माझा स्थायी भाव आहे. आणि प्रामाणिकपणानं सांगतो, मला माझ्या जीवनामध्ये जे काही मिळालेलं असेल, whatever I have achieved as you think, it's just because of my respect towards my gurus. माझ्या गुरु परंपरेबद्दल असलेल्या आदरामुळे आणि त्यातून त्यांच्या अंतःकरणात निर्माण होणाऱ्या वात्सल्याच्या आणि आशीर्वादाच्या उमाळ्यामुळे माणूस वरवर जात राहतो. हे माणसाला, विद्यार्थ्यांना ज्या दिवशी कळेल तो त्याच्या जीवनातला सुवर्ण दिवस असतो. हे समाजाला कळणं आवश्यक आहे. आणि म्हणून समाजानं अशा सगळ्या अध्यापकांच्या बद्दलचा आदर सातत्यानं समाजामध्ये टिकवला पाहिजे, तो वाढवत नेला पाहिजे. आणि या दृष्टीनं अशा प्रकारचे उपक्रम मला फार महत्त्वाचे वाटतात. भगवान ज्ञानेश्वर माऊलींनी अमृतानुभवाच्या आधी ज्या गुरुतत्वाचं वर्णन केलं, गुरुरीत्याख्यया लोके साक्षात विद्या ही शांकरी जयत्याद्या नमस्तस्यै दयार्द्रायै निरंतरम. तिथे एका व्यक्तीला गुरु नाही म्हटलेलं आहे, ही परंपरा आहे. आणि भारताचं सर्वात मोठं वैशिष्ट्य ही गुरु परंपरा आहे, हे लक्षात ठेवा. कारण भारत शब्दाचा अर्थ भा म्हणजे आभा, प्रकाश, आभायामृतः, ज्ञानाच्या प्रकाशामध्ये रमलेला देश जगाच्या पाठीवर जर कुठला असेल तर तो भारतच आहे.
रसिक श्रोते हो, याबरोबरच आजच्या सांगली विशेष या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली. पुन्हा भेटू पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीयुत श्रीनिवास जरंडीकर, निर्मिती सहाय्यक महेश भिसे आणि मला प्रेरणा साठेला आता निरोप द्या. नमस्कार.